गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन छान घटक पाहणार आहोत. हे शब्द जे आज आपण शिकणार आहोत ते तुम्ही आधी वापरलेले असतील, पण त्याला नाव काय आहे ते तुमच्या लक्षात नसेल. आज आपण नावापासून सुरुवात करू. भाषा विषयातील आपण जोड शब्द हा घटक शिकणार आहोत. जोड शब्द, तुम्ही म्हणाल सर आम्हाला हे शब्द माहिती आहेत. हो, तुम्हाला माहित असतील जोड शब्द, परंतु आज आपण ते वेगळ्या पद्धतीने पाहणार आहोत. जोड शब्द वेगळ्या पद्धतीने, ठीक आहे. कसे? <clears throat> परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला ते शब्द बघायचे, म्हणजे परीक्षेला कसे विचारतात. पुन्हा हेही सांगतो, या शब्दांमुळे सुद्धा तुमची भाषा अधिक समृद्ध होणार आहे. तुम्हाला छान बोलता येईल, वाचता येईल आणि तुमची मतही मांडता येतील. ओके, भाषा आपल्याला मतं मांडण्यासाठी शिकायची असते. दोन भिन्न अर्थ असणारे शब्द एकत्र जोडून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. काय शब्द वापरलाय? दोन भिन्न असणारे शब्द, एक शब्द आणि दुसरा शब्द, या दोघांचा मिळून तिसरा शब्द तयार होतो. हे दोघं एकत्र येतात आणि तिसरा एक शब्द तयार होतो, त्याला म्हणतात जोड शब्द. ठीक आहे, ओके. नुसते जोडून लिहिल्याने नाही, त्याच्यापासून अर्थ तयार व्हायला हवा. बघा आता <clears throat> उदाहरण आपण पाहणार आहोत. इथलंच उदाहरण घेऊ आपण, भाजी भाकरी. आता हा शब्द बघा, भाजी आणि भाकरी. ठीक आहे, ह्याचा विचार करा, दोन स्वतंत्र गोष्टी तुम्हाला आठवतील. ओके, दोन स्वतंत्र गोष्टी, याच्यात भाजी आठवेल एखाद्या प्लेटमध्ये आणि इकडे भाकरी. आता काय करतोय आपण बघा, भाजी भाकरी. आता हाच शब्द आपण एकत्र लिहिला. आता तुम्हाला एक ताट आठवेल, त्याच्यामध्ये वाटी आणि सोबत भाजी दिसेल, भाकरी दिसेल. ठीक आहे, म्हणजे सोबत तुम्हाला भाकरी दिसेल. ओके, असं का झालं? तुम्ही ज्यावेळी फक्त भाजी बोललात त्यावेळी फक्त प्लेटमध्ये भाजीच आली नजरेसमोर. ज्यावेळी तुम्ही भाकरी बोललात फक्त भाकरी आली. पण एकत्र भाजी भाकरी म्हटली की तिसरा पदार्थ असल्यासारखा एक नवीन अर्थपूर्ण शब्द तयार होतो. ह्याला म्हणतात जोड शब्द. ओके, ठीक आहे. बघा, शब्द तेच असतात, वस्तू त्याच आहेत, पण बदल होतो, जाणवेल तुम्हाला ते. बघा पुढे, भाजी भाकरी हे दोन शब्द मिळून तयार होणार अर्थपूर्ण शब्द. तसेच शेत शिवार मिळून शब्द तयार होतो. शेत आणि शिवार. ओके, शेत आणि शिवार, तर यांचा शब्द होतो शेत शिवार. हा दिसायला समान दिसतील हे शब्द, पण याच्यात बदल काय माहिती का? हा शेत होता नुसता, एक शेती दिसेल, शिवार म्हणजे त्याच्या आजूबाजूचा परिसर दिसेल. पण ज्यावेळी तुम्ही शेत शिवार म्हणता ना, आमचं शेत शिवार आहे, म्हणजे तुम्हाला हे शेत दिसेल आणि त्याच्या आजूबाजूचा सगळा पट्टा दिसेल शेतीचा.
ह्याच्यातनं वेगळा विचार करायला शिकतो माणूस. भाजी आणि भाकरी वेगळ्या असतात. जेव्हा भाजी भाकरी म्हणतो एकत्र तेव्हा ते दोन पदार्थ एकत्र दिसतात. संबोध लक्षात घ्या, ठीक आहे. विचार वेगळ्या पद्धतीने करा. जसे चंदन पाट, चंदन पाट, चंदन वेगळे आहे आणि पाट वेगळा आहे. नुसता साधा पाट वेगळा. पाट म्हणजे काय, आपण बसायला घेतो ते पाट जेवताना वगैरे, ओके. काही घरात असतील, जुन्या घरात, आता नव्या घरात नसतील समजा. मग चंदनाचा पाट, ठीक आहे, दोन्ही मिळून. पुढचा शब्द बघू, गुरे ढोरे म्हणजे काय हो? गुरे ढोर, गुरे ढोरे म्हणजे काय? एक जनावर नाही, दहा वीस जनावरांचा कळप असेल त्यावेळी हा शब्द वापरला जातो, गुरे ढोरे, ठीक आहे. पुढचा ढोल ताशा, ढोल ताशा, ढोल ताशा म्हणजे काय? ढोल वाजवतो आणि ताशा सुद्धा बडवला जातो, हम्म तसा. पहिला वहिला, जो अगदी पहिलाच आलेला आहे तो पहिला वहिला. त्याच्यानंतर उन्हा तान्हात, उन्हा तान्हात हा शब्द आहे. म्हणजे नुसतं ऊन नाही, तो उन्हावलेला पण आहे, म्हणजे उन्हात पण गेलेला आहे आणि त्याला तहान पण लागली, असा वातावरण, असा असा प्रकार त्याला म्हणतात उन्हा तान्हात. उन्हा तान्हात आम्ही काल इतके फिरलो की आम्ही आजारी पडलो, बोलताना आपण वापरतो हा शब्द. पोरं बारं, पोरं बारं ग्रामीण भागामध्ये वापरला जातो. आमच्याकडे खूप पोरं बारं आहेत, खूप धिंगाणा घालतात, त्यावेळी हा शब्द येतो, बरोबर. पाऊस पाणी, आता दोन शब्द वेगळे आहेत. आमच्याकडे खूप पाऊस आला आणि काल पाणी होतं, परंतु एकत्र वापरलं तर आमच्याकडे पाऊस पाणी चांगला आहे. ह्या शब्दातून पाऊस आलेला, शेती पिकलेली, शेतीत गारवा झालेला, हे सगळं आठवतं, त्याचं वातावरण आठवतं, त्याला तो कॉमन शब्द आहे, ठीक आहे. पुढचं शेत शिवार, परत आला. भाजीपाला, अदो जोडून शब्द. अधून मधून, अधून मधून म्हणजे काय? नियमित नसतो, जी गोष्ट नियमित नाही पण दोन शब्द जोडून आलेले आहे. झाडे झुडपे, झाडे आणि झुडपे म्हणजे काय हो? मोठ्या जंगलामध्ये किंवा एखाद्या बांधावरती दहा वीस झाडं झुडपं असले की त्याला तो शब्द वापरतात. दुःख दारिद्र्य, ओला सुका, पाऊस धारा, पाऊस खूप कोसळला, धारा आल्या, त्याला शब्द जोडून आहे. इकडे तिकडे, गावोगाव, सागर मोती, सागरामध्ये मोती सापडतात, तो शब्द जोडून. जोड शब्द जोर जोरात, जोर जोरात, आपल्याला जोड शब्द वाचून नजरे खालून घालायचे आहेत. अंथरुण पांघरून हा शब्द एकत्र जोडून घ्यायचा आहे, तिथे वेगळा दाखवलाय, जोडून आहे, ठीक आहे. नदी नाले, कडबा कुट्टी, आपल्याला त्या म्हशीच्या पाठामध्ये तो धडा होता बघा, रेडकू कडबा कुट्टी आणायला जातो, हम्म त्याच्यातलं. ऐशो आराम हा शब्द नीट लक्षात घ्या कसा आहे, हा परीक्षेला विचारला गेलेला आहे. ऐशो आराम.
म्हणजे ज्याच्याकडे खूप संपत्ती आहे, ज्याच्याकडे कामाची गरज नाही आणि जो अगदी निवांत लोडाला गादीला टेकून बसलेला असतो तो असतो आयुष्य आरामात. ठीक आहे. मागे पुढे मोर पीस, उघड झाप, हिरवीगार. हिरवीगार म्हणजे कशी? आमच्याकडची शेती एकदम हिरवीगार आहे. खिडकीदार, दार खिडक्या, दार खिडक्या. हम्म काबाड कष्ट, घाण वास. आता हा घाण आणि वास दोन शब्द वेगवेगळे आहेत. आता मी इथं सेपरेट लिहितो घाण आणि वास, आणि एकत्र लिहिला तर काय होतंय, आपल्या लगेच त्या पदार्थाचा किंवा त्या प्रकारच्या दुर्गंधाची जाणीव होते. इतका हात डोक्यात बसलेला आहे आपल्या हा शब्द. ठीक आहे. पुढचं, पैसा अडका, गुपचूप, सगळे सोयरे, घसरगुंडी. आठवले काय आठवले? घसरताना. आता गुंडी कोणती असते का? गुंडी हा पदार्थच नाही, परंतु याच्यावरून आपल्याला कळतं हा की त्याच्यावरती बसून आपण खाली घसरत येऊ शकतो. हम्म टंगळ मंगळ, आई बाबा हा सुद्धा जोड शब्द झालेला आहे. आई बाबा, टंगळ मंगळ. पुढचं पुढचं बघू. शब्द संपत्ती, शब्द संपत्ती, घरदार, हिमशिखर, सुखी संसार. हिमशिखर आणि इथं पण हिमशिखर आहे बघा. वनवास, वनवास म्हणजे काय? वनामध्ये राहणे, वनवास करणे, तिथे राहणे. वास म्हणजे तो घाण वास, अशातला प्रकार नाही हा. दुग सुगंध किंवा दुर्गंधाचा भाग नाही. वनवास म्हणजे वनामध्ये राहिले, वास करणे. ठीक आहे. प्रभू श्रीराम हे वनवासात गेले होते, तो वनवास. ओके. पुढचं सुखी संसार. हिमशिखर म्हणजे काय? हिम म्हणजे काय आधी मला सांगा. हिम, हिम म्हणजे बर्फ. हिम म्हणजे काय? बर्फ. बर्फाचे शिखर, हिमशिखर. ठीक आहे. सामसूम, शेरास सव्वा शेर, हा वाक्यप्रचारासारखा सुद्धा शब्द आहे. शेरास सव्वा शेर. शेर म्हणजे काय? एक किलो. सव्वा शेर त्याच्यावरती पावशेर, मग शेराला सव्वा शेर. ठीक आहे. पुढचं नीट नेटके, काडी कचरा, चेहरा मोहरा, गप्प गप्प, शांत असलेला, गप्प गप्प. पुढचं कोंबडे बकरे. आता हे माहिती का, ग्रामीण भागात हा शब्द आहे. आमच्याकडे बरेचसे कोंबडे बकरे आहेत, म्हणजे शेळी, बकरी, पिल्ल आणि त्याच्यासोबत कोंबड्या वगैरे पाळलेल्या असणे. ठीक आहे. अंधारी रात्र, रमत गमत, गमती जमती, जाड जूड, जाडजूड, धष्ट पुष्ट. ठीक आहे. पुढे सूट बूट हा सुद्धा जोड शब्द आहे. सूट आणि बूट. चांगले कपडे घातलेला साहेब दिसला की आपण म्हणतो काय सुटाबुटात दिसतोय आज साहेब. आमच्याकडे आज साहेब आले होते, एकदम सूट बूट घालून आले होते. सूट पण घातला, पायात बूट पण घातला, तो जोड शब्द. धड धाकट, देव दानव. देव म्हणजे काय? चांगलं वागणारा, चांगलं काम करणारा, चांगला पुरुष असेल किंवा ईश्वर असेल. दानव तशाच स्वरूपातला पण चुकीचं काम करणारा, दानव देव ही संकल्पना चांगल्या गोष्टींसाठी, चांगल्या व्यक्तित्वासाठी सुद्धा वापरली जाते. दानव ही संकल्पना वाईट व्यक्ती किंवा वाईट गुण दाखवणाऱ्या माणसासाठी सुद्धा वापरली जाते. ओके. तहान भूक, भूक लागणे, तहान लागणे, साजरं गोजरं, राबून कष्टून, शब्द लक्षात घ्या. पुढचे शब्द पण ठीक आहे. चला पुढचा शब्द बघू. पुढचा शब्द आहे रंजले गांजले. बघा ह्याच्यामध्ये तुकाराम तुकाराम महाराजांनी सुद्धा शब्द म्हटलेला आहे. रंजले गांजले म्हणजे काय? ज्यांना त्रास झाला, ज्यांना समाजाने पिडलंय, त्रास दिलाय, बाजूला टाकलंय, वाळीत टाकले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोच साधू ओळखावा, तेव तेथेची जाणावा. म्हणजे जो दीनदुबळ्यांना, गरिबांना जवळ घेतो, रंजल्या गांजल्यांची सेवा करतो, मदत करतो, तो माणूस साधू असतो, तो देव असतो. त्याच्यामध्ये म्हणजे देव ही प्रवृत्ती सुद्धा आहे. माणसाच्या अंगी चांगलं काम करणाऱ्याला देव म्हणतात, तसं आहे. ठीक आहे. रद्दी पेपर, टाकून पाडून, पाडून टाकून, चिल्लर ठोक म्हणजे काय हो? चिल्लर म्हणजे सुटे पैसे, ठोक म्हणजे काय? मोठा नोटा. हम्म सुख दुःख, औषध पाणी, भारतभूमी हा शब्द नीट लक्षात घ्या. भारतभूमी म्हणजे इथं देश म्हणून आपण नाव घेतो भारताचं आपल्या, आणि त्याची भूमी. पण जेव्हा एकत्रित शब्द येतो ना भारतभूमी, तेव्हा ती विस्तारित संकल्पना आहे. ठीक आहे, ती आपली मातृभूमी आहे अशी संकल्पना आहे. या देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाची ती भूमी आहे. हम्म मग तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही वंशाचा असो. भारतभूमी. रिप रिप म्हणजे काय? जोर जोरात पडणारा पाऊस. रिप रिप नाही, जोर जोरात नाही, अधूनमधून का कसा सांगा? रिप रिप म्हणजे काय? पावसाची रिप रिप. कथा कथन, कथा सांगणे, कथा सांगणे. एखादी कथा आपण जेव्हा कथन करतो, सांगतो, तेव्हा त्याला म्हणतात कथा कथन. जोड शब्द आहे गोरा काळा, डोंगर दर्या, गोरा काळा, डोंगर दर्या. ओके, पुढचा शब्द बघू. तुझे माझे, तुझे माझे, जोड शब्द. नदी काठ. आता ह्याच्यावरनं काय बघा बरं, नदी वेगळी आणि काठ वेगळा असं काढता येईल का? नाही, जोडून शब्द काढलेला आहे नदी काठ. ठीक आहे, पुढचं हात पाय, खट्टे मिठ्ठे, ती आपल्याला कविताच होती, खट्टे मिठ्ठे पेरू. हम्म तसं हिरवेगार, पिवळी धमक, हाल अपेष्ठा. आपण काय करतोय? जोड शब्द नजरे खालून घालत आहोत, समजून घेत आहोत, ऐकून घेत आहोत. ठीक आहे. अन्नधान्य, खाणे पिणे, छोटे मोठे, रोगराई. रोगराई सुद्धा एक जोड शब्द आहे. परीक्षेला तुम्हाला दिले असतील, चार शब्द देतील आणि त्याच्यावर विचारतील. चांद तारे, आता हा हिंदी दाखल शब्द वाटतो की नाही, हिंदी सारखा चांद तारे, हा, परंतु तो फारशी याच्यातनं आलेला, वापरात आलेला शब्द आहे. आकाशामध्ये चंद्र दिसणे आणि तारे दिसणे त्याला म्हणतात चांद तारे. ठीक आहे. थोडाफार, जिकडे तिकडे, भजन कीर्तन आणि रानपाखर. भजन आणि कीर्तन म्हणजे काय?
कीर्तन हे उभ्याने केलं जातं, भजन बसून गाणे सुद्धा म्हटले जातात. ठीक आहे, टाळ वगैरे वाजून. दोन्ही शब्द एकत्र असले याचा अर्थ भजन आणि कीर्तन. ठीक आहे, पुढचं आता आपण शब्द बघितले, साधारण आपण तीस ते पस्तीस शब्द बघितलेले आहेत जोड शब्द. आपल्याला त्यावरचे प्रश्न बघायचे. पुढील पैकी जोड शब्द नसलेल्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. नसलेला प्रश्न काय? नसलेला. बघा बरं, नदी नाले जोड शब्द आहे, आडवा तिडवा हो, परोपकार हो, आणि अमर नाही, जोड शब्द नाही. ठीक आहे, आले लक्षात? ओके, चला पुढचा बघू. आता आज आपण मराठीमधला बावीसावा घटक संपवत आहोत, त्याच्यावरचा सराव संच आहे बावीसवा. ओके, बघा प्रश्न आहे त्यातला, पुढील शब्दांपैकी जोड शब्द नसलेल्या नसलेल्या पर्यायाला गोल करा. चला सांगा उत्तर. अंथरून पांघरून आहे, तुझे माझे आहे, हाल अपेष्टा आहे. मग भाऊ आहे का? नाही. पण झाला कसा असता सांगा बरं. ह्याचा जोड शब्द तयार करून सांगा. भाऊ बहीण होतो, आई बाबा होतो, आजी आजोबा होतो, जोडून होतो. ठीक आहे, तसं पुढचा शब्द दुसरा, जावई, ऐशो आराम, रद्दी पेपर, काडी कचरा, हा नसलेला. ठीक आहे, ऑप्शन नंबर एक, हा शब्द नसलेला आहे. ठीक आहे, पुढे शहाणा सुरता, आपले, हीन दीन आणि खाणे पिणे, हाही जोड शब्द आहे. हीन दीन पण आहे, खाणे पिणे पण आहे, पण आपले आपले हा जोड शब्द नाही. ठीक आहे, पुढचा बघू. चला प्रश्न, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य निवडून जोड शब्द जोडा जोड शब्द तयार करा. उत्तरांचा पर्याय बघा. आता पहा, हा थोडासा इंटरेस्टिंग प्रश्न आहे. पाला या शब्दाला खालच्या पर्यायातून शब्द जोडा आणि जोड शब्द करा. पाला, टिचोरा नाही, सर नाही, कोर्ट नाही, पाला पाचोळा. काय शब्द तयार होतो? पाला पाचोळा. ओके, चला व्हेरी गुड. पुढचं बघू. पैसा, पैसा अडका, रक्कम नाही, विपत्ती नाही, संपत्ती नाही, पैसा अडका. ओके, पुढं डोंगर मोती होईल का, माती होईल का, शेती होईल? डोंगर दर्या. शब्द काय होतोय? डोंगर दर्या. ओके, चला व्हेरी गुड. आता आपण जोड शब्द हा घटक आजच्या याच्यामध्ये समजून घेतला. साधारण तीस पस्तीस शब्द आपण बघितले. यावरती आणखी काही प्रश्न आपण एकत्रितरित्या बघू. आपला पुढचा जो घटक राहणार आहे तो तुम्हाला सांगतो. पुढचा शब्द राहील शब्दकोडी. खूप इंटरेस्टिंग घटक आहे पुढचा. हम्म चला, आजचा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.